गोकुळातील एका शांत रात्री चंद्रप्रकाशाने साऱ्या गावाला न्हाऊ घातलं होतं. मंद वारा सुटला होता आणि झाडांची पानं हळूच हलत होती. गावातील सर्व लोक गाढ झोपेत होते. पण एका झोपडीत मात्र जागरण होतं. त्या झोपडीत होती यशोदा. यशोदा नंदबाबांची पत्नी, परमभक्त होती. तिच्या मनात नेहमीच एक इच्छा असायची, स्वतःच्या हातांनी ईश्वराला पालवत मातृत्वाचा अनुभव घ्यायचा. ती नेहमी भगवान विष्णूची आराधना करत असे. तिच्या तपस्वी मनाने आणि भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न झाले. एके दिवशी विष्णू प्रकट झाले आणि म्हणाले, यशोदा, तुझ्या भक्तीने आम्ही आनंदित झालो आहोत. काही वर माग, तुझे स्वप्न आम्ही पूर्ण करू. यशोदा त्या क्षणी अवाक झाली. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती म्हणाली, हे प्रभू, माझ्या आयुष्यात एक इच्छा आहे. मला मातृत्वाचा सुखद अनुभव दे. मला माझ्या पुत्राच्या रूपात तुम्ही पाहिजे. भगवान विष्णू स्मितहास्य करत म्हणाले, तुझी इच्छा मी पूर्ण करीन यशोदा. भविष्यात मी वासुदेव आणि देवकीच्या घरी जन्म घेईन, पण माझ्या बालपणाचं सुख मला तुझ्याकडूनच मिळेल. काही वर्ष लोटली. मथुरेचा राजा कंस आपल्या बहिणीच्या देवकीच्या मुलांना एका भाकितामुळे मारत होता. त्या रात्री तुरुंगात देवकीच्या गर्भातून भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. वासुदेवाला कंसापासून कृष्णाला वाचवायचं होतं. मध्यरात्री नदीच्या प्रवाहाला चिरून, पायाखाली वारा बांधून वासुदेव कृष्णाला घेऊन गोकुळात पोहोचले. यशोदामाई त्या रात्री झोपलेली होती. वासुदेवाने कृष्णाला यशोदाच्या मांडीवर ठेवले आणि गोकुळाला पुन्हा सुरक्षिततेचा वरदहस्त दिला. त्या रात्री यशोदामाईच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण आला. ती भगवान श्रीकृष्णाची माता बनली. गोकुळात कृष्णाने आपलं बालपण सुरू केलं. त्याच्या बाललीलांनी साऱ्या गोकुळाला आनंद दिला. कधी लोणी चोरून खायचं, तर कधी गोकुळातील मुलांबरोबर खेळायचं. कृष्णाच्या प्रत्येक लीलांमध्ये यशोदामाईला आनंदच मिळायचा. एकदा कृष्णाला लोणी खाताना पाहून यशोदामाईने त्याला पकडलं. रागाने ती म्हणाली, कृष्णा, किती वेळा तुला लोणी चोरू नकोसं सांगितलं. आज तुला शिक्षा करीन. तिने दोरखंड आणला आणि कृष्णाला ओखळाला बांधण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोरखंडाचा शेवट होत नव्हता. यशोदामाई थकून म्हणाली, हे बालक खरंच साधं नाही. तू ब्रह्मांडाचा स्वामी आहेस का? त्याच क्षणी तिला कृष्णाच्या मुखात ब्रह्मांडाचं दर्शन झालं. तिला समजलं की हा मुलगा साधा नाही.
हा स्वयं भगवान आहे. पण तिने पुन्हा कृष्णाला आपल्या मुलासारखंच प्रेम दिलं. यशोदामाईचं प्रेम केवळ कृष्णावरच नव्हतं. तिने बलरामालाही मातृत्व दिलं. बलरामाची ताकद आणि कृष्णाचा लपलेला दिव्यतेचा खेळ यशोदामाईला अधिक जवळचे होते. आजही कृष्णाच्या बाललीलांच्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यात यशोदामाईचं स्थान अजोड आहे. तिच्या भक्तीने आणि मातृत्वाने तिने भगवानाला स्वतःसाठी पावलं. या गोष्टीतून आपल्याला कळतं की निखळ प्रेम आणि श्रद्धा कोणत्याही अशक्य गोष्टी शक्य करू शकतात.